शिरवणे गावातील तरुणांनी अनोखी शक्कल लढवत एका मोबाईल चोराला पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. शिरवणे गावातील तरुण ऋतिक चाळके हा वाशीतील मनपा रुग्णालयात उपचार घेत असताना सकाळच्या सुमारास एका अज्ञात इसमाने त्याच्या बेडवरून मोबाईलची चोरी केली. काही दिवसांनी मोबाईलचा लॉक खोलल्यावर चोराने ऋतिकच्या मित्राला पैशांची मागणी केली असता त्यांनी अनोखी शक्कल लढवत कोपरी गावातील एका दुकानाजवळून आरोपीला पकडले व वाशी पोलिसांच्या ताब्यात दिले आहे.
माझ्या भावाचा मोबाईल काल सकाळी दवाखान्यातून चोरी गेलेला वाशीमधून. तर त्या चोरांनी सकाळ सकाळी साडेपाच वाजता मोबाईल चोरी केलेला. त्यांनी एका दुसऱ्या व्यक्तीला मोबाईल विकला. तो त्या तो विकल्यानंतर त्यांनी अजून एका व्यक्तीला विकला. तर त्या आम्ही ट्रेस करून सकाळपासून कमीत कमी छत्तीस तास झाले आम्हाला, तेच आम्ही करतोय. त्याला शोधायचा प्रयत्न केला. तो आज आम्हाला अखेर कोपरी गावच्या कमानीजवळ शेवटी आम्हाला भेटला तो. त्याला आम्ही पोलिसांच्या हाती आता जमा करून दिलेला आहे. आम्ही त्यांनी आमच्या भावाच्या नंबरवरून त्या मित्राला मेसेज करून पैशाची मागणी केलेली होती. ते आम्ही सर्व काही रिकवर करून पोलिसांना सोपवलेलं आहे. त्याला त्याला मेसेज केला की ई एम आय पाठवायचा आहे करून तुला, तुझा स्कॅनर पाठव. तर त्याने माझ्या भावाचा स्कॅनर पाठवला. पण त्या त्याला बोललो आम्ही, माझ्या भाव म्हणजे तुझा स्कॅनर नको, कुठल्या तू व्यक्तीचा पाठव नाही तर शॉपचा पाठव. तर त्यांनी कमानी आपलं कोपरे गावच्या इकडे कमानी आहे, त्यांचा शॉपचा क्यू आर कोड पाठवला आम्हाला. तर त्यानुसार आम्ही तिकडे जाऊन त्याला तिकडे आम्ही पकडला.